नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमचं ग्रेट फार्मिंग यूट्यूब चॅनल रोज तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतं. आपण रोजचे अपडेट टोमॅटोविषयी सध्या देत आहोत. रोजचे बाजारभाव आपण वेळोवेळी देत असतो, पण काल आपल्या पावसाच्या व्यत्ययामुळं आपण कालचे बाजारभाव देऊ नाही शकलो, त्याच्यासाठी क्षमा मागतो. आणि आज आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये जेवढं कव्हर करता येईल तेवढं आपण आज कालचे बाजारभाव देणार आहोत. आपण कालची अपडेट घेतलेली आहे. तर एक <clears throat> सविस्तर एक व्हिडिओ मी आजचे रेटचे देईल, पण कालचे रेटचे थोडक्यात सांगतो. कृषी उत्पन्न बाजार समिती कन्नड पानपोई दैनिक बाजारभाव दिनांक 27/8/2025चे सरासरी रेट राहिलेले कमीत कमी 11.5 रुपये किलो आणि जास्तीत जास्त आपले 28.5 रुपयेपर्यंतचे 4-5 वक्कल गेले. पण जरी कमीत कमी रेट हे 11.5 रुपये राहिले, पण खूप कमी वक्कल हे 11.5 रुपये किंवा 12, 13, 15पर्यंत गेले. सरासरी जर आपण यांची काढली तर 22 ते 24 रुपयापर्यंतची सरासरी राहिलेली. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलो तर आपले कालचे बाजारभाव पण चांगलेच होते. जे कमी रेटचे वक्कल आले त्यांची क्वालिटी गुणवत्ता त्यावेळेस तशी नसेल, कारण की आपण समोर नव्हतो, त्याच्यामुळे तुम्हाला मी क्वालिटी गुणवत्ता दाखवू नाही शकत. मी फक्त सध्या आपण बोलण्यातूनच समजून घेऊ शकतात. आणि दुपारच्या सत्र आणि संध्याकाळचे सत्र, दोन सत्रात सारखेच रेट आपल्याला बघायला मिळत आहे. तर भविष्याचा विचार करायला जर गेलो आपण तर भविष्यात 15 ते 20 दिवस किंवा महिनाभर रेट हे असेच राहतील, वरतीही जाणार नाही आणि जास्त खाली पण जाणार नाही. <clears throat> अपवाद राहील ज्या वेळेस आवक खूप जास्त होईल त्यावेळेस अपवाद आपले अंदाज हे कमी जास्त होऊ शकतात आणि ज्यावेळेस खूप आवक कमी राहील तर रेट वाढू पण शकतात. याचं पण अपडेट तुम्ही घ्यायचं आहे. आणि वेळोवेळी हवामान अंदाजानुसार बाजारभाव हे कमी जास्त होत असतात. तर आजचे बाजारभाव हे 11.5पासून तर 28.5 रुपये 29 रुपयेपर्यंत राहिलेले. आणि सरासरी हे रेट आपल्याला जर सरासरी ही खूप महत्त्वाची असते. सरासरी रेट हे 22 रुपयापासून तर 26 रुपयापर्यंत जास्त बघायला भेटले. तर 22-25 रुपयाचे भाव हे खूप जास्त कमी असं नाही आणि खूप जास्त आहे असं बी नाही. आपला खर्च वजा उत्पन्न थोडाफार आपल्याला निघून जाते. तर आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती कन्नडकडून रोजचे ताजे बाजारभाव, शेतीविषयक माहिती आणि महत्त्वपूर्ण सूचना आपल्या थेट मोबाईलवर आपण रोज देत असतो. त्याच्यासाठी ग्रेट फार्मिंग यूट्यूब चॅनल आपलं स्वतःचं आहे, त्याच्या तुम्ही सबस्क्रिप्शन घेऊन ठेवा. पुढचा व्हिडिओ जेव्हा आपण लगेचच पोस्ट करू तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल.
ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल आणि आपलं शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ हे येत राहतील. तर <clears throat> आजचा नवीन व्हिडिओ आपण 4-5 वाजता देणार आहोत. तोपर्यंत कालचे बाजारभाव हे जाणून घ्या आणि नवीन नवीन शेतकऱ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या शेतकऱ्यांपर्यंत आपले बाजारभाव हे पोहोचले पाहिजे. आपला हा एकच हेतू आहे, बाकी याच्या मागे काही हेतू नाही आहे. आपण स्वतःही शेतकरी आहोत आणि तुमच्यापर्यंत अपडेट देणं हे आमचं कर्तव्य आहे. तर जय जवान, जय किसान.